आज काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. यामध्ये विशेषतः गेल्या काही महिन्यांमध्ये सातत्याने महाराष्ट्रामध्ये जी अतिवृष्टी झाली आणि त्यामध्ये शेतकऱ्यांचं जे काही नुकसान झालं, या संदर्भात एक आढावा आम्ही घेतला. जवळपास साठ लाख हेक्टरचं नुकसान हे झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. यापैकी पहिल्या टप्प्यातलं जे काही नुकसान होतं ऑगस्टपर्यंतचं, त्याकरता दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपये हे राज्य सरकारने वितरित करणं चालू केलेलं आहे. ई केवायसीचे जी काही अट होती ती शिथिल करून ॲग्रीस्टॅकच्या रेकॉर्डप्रमाणेच हे पैसे देण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे आणि त्या संदर्भातली कारवाई आम्ही सुरू केलेली आहे.
आपण पाहत आहे मराठी ट्वेंटी फोर न्यूज. मोठी बातमी, अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय. दिवाळीपूर्वी मदत आणि ओला दुष्काळाच्या सर्व सवलती लागू. महाराष्ट्रातील सततच्या अतिवृष्टीमुळे लाखो हेक्टरवरील पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री devendra fadanvis यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले आहे की नुकसानीची संपूर्ण आकडेवारी पुढील काही दिवसांत मिळणार असून दिवाळीपूर्वीच शेतकऱ्यांपर्यंत मदतीचा निधी पोहोचवण्यात येईल. सरकारने आतापर्यंतच्या आकडेवारीनुसार दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांचे वितरण सुरू केले असून मदत मिळण्यात होणारा विलंब टाळण्यासाठी ई केवायसीची अट शिथिल करण्यात आली आहे. ओला दुष्काळ असा शासकीय शब्द नसला तरी शेतकऱ्यांच्या मागणीप्रमाणे सरकारने दुष्काळ काळात मिळणाऱ्या सर्व सवलती लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. यात कर्जमाफी, शैक्षणिक शुल्क माफी, पाणीपट्टी व वीज बिल सवलती यांचा समावेश असेल. यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. फडणवीस सरकारने केवळ शेतकऱ्यांसाठीच नव्हे तर राज्यातील इतर क्षेत्रांसाठीही काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. वैद्यकीय शिक्षण विभाग, कर्करोग उपचारासाठी महाकेअर फाउंडेशन स्थापन, शंभर कोटींचा निधी. उद्योग विभाग, महाराष्ट्राचे जागतिक क्षमता केंद्र जी सी सी धोरण दोन हजार पंचवीस मंजूर. ऊर्जा विभाग, सौर कृषी पंपांसाठी निधी उपलब्ध होणार. नियोजन विभाग, महाजिओटेक महामंडळ स्थापन, भूस्थानिक तंत्रज्ञानाचा वापर होणार. विधी व न्याय विभाग, सातारा जिल्ह्यात फलटण येथे वरिष्ठ दिवाणी न्यायालय म्हणजेच दिवाळीपूर्वी मदतीचे आश्वासन आणि दुष्काळ सदृश्य सवलती लागू. सरकारच्या या निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर दिलास्याचे हास्य उमटणार आहे. Tv Marathi twenty four news सोबत रहा. तुमच्यासाठी आम्ही घेऊन येतोय महाराष्ट्रातील सर्वात जलद आणि विश्वासार्ह बातम्या.
संदर्भातली कारवाई आम्ही सुरू केलेली आहे. असाही निर्णय करण्यात आलेला आहे की आता पुढच्या दोन तीन दिवसात सगळ्या प्रकारची माहिती आमच्यापर्यंत पोहोचेल. काही ठिकाणी पाणी असल्यामुळे योग्य प्रकारचं असेसमेंट घेता येत नव्हतं आणि म्हणून त्यांना अधिकचा वेळ आपण दिलाय. पुढच्या दोन तीन दिवसात ही सगळी माहिती पोहोचेल. त्यानंतर शेतकऱ्यांना करावयाची मदत असेल, जी खरडून गेलेली जमीन आहे त्याच्याकरता करायची मदत असेल, विहिरींच्या संदर्भात करायची मदत असेल, घरांच्या संदर्भातली मदत असेल, तातडीची मदत जी आपण सुरू केली आहे त्या संदर्भातले निर्णय असतील, वेगवेगळ्या प्रकारे ज्या ज्या प्रकारचं नुकसान झालेलं आहे त्या सगळ्या नुकसानाच्या संदर्भात एक कॉम्प्रिहेन्सिव्ह पॉलिसी तयार करून आणि ही सगळी जी काही मदत आम्ही करणार आहोत ही पुढच्या आठवड्यामध्ये त्या संदर्भातली घोषणा आम्ही करू. आणि शक्यतोवर आमचा प्रयत्न आहे की सगळी मदत ही शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी त्यांच्या खात्यामध्ये मिळाली पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. तसाच निर्णय मंत्रिमंडळाने घेतलाय. दुसरं दुसरं मंत्रिमंडळाने हाही निर्णय घेतलेला आहे. सातत्याने ओला दुष्काळाची मागणी होत असते, पण मॅन्युअलमध्ये ओला दुष्काळ कुठेही नाही, आजपर्यंत कधी ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही. तथापि आम्ही हा निर्णय घेतला की ज्यावेळी दुष्काळ पडतो त्यावेळी ज्या ज्या उपाययोजना आणि सवलती आपण देतो त्या सगळ्या सवलती आता यालाही, म्हणजे दुष्काळ तर ज्याला टंचाई म्हणतो आपण, तशाच प्रकारची दुष्काळी टंचाई पडली आहे असं समजून त्या सगळ्या सवलती याही वेळी लागू करण्याचा निर्णय हा राज्याच्या मंत्रिमंडळाने घेतलेला आहे. त्यामुळे जी काही मागणी होती की त्यावेळच्या सवलती लागू झाल्या पाहिजेत किंवा ओला दुष्काळ जाहीर करायचा अर्थच तो असतो की त्या सवलती लागू करा, तशा सगळ्या सवलती या लागू करण्याचा निर्णय हा राज्याच्या मंत्रिमंडळाने घेतलेला आहे. मी आज यापेक्षा अधिक सांगणार नाही, कारण आता ही सगळी नुकसानाची आकडेवारी जमा होते, ती पूर्ण जमा पुढच्या दोन तीन चार दिवसात होईल. आणि जसं मी सांगितलं लवकरात लवकर, पण कुठल्याही परिस्थितीत पुढच्या आठवड्याच्या आत आपल्याला या संदर्भातली जी काही मी शिंदेसाहेब आणि अजितदादा आम्ही बसून या संदर्भातला निर्णय घेणार आहोत आणि त्या संदर्भातली घोषणा आम्ही करू. आज राज्याच्या मंत्रिमंडळाने आज अजून काही महत्त्वपूर्ण या ठिकाणी निर्णय केलेले आहेत, ज्याच्यामध्ये राज्याची एक सर्वंकष कॅन्सर सेवा policy, comprehensive cancer care policy ही आपण तयार केलेली आहे. या कॅन्सर केअर पॉलिसीच्या माध्यमातून राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यांना कॅन्सरचा उपचार हा उपलब्ध राहिला पाहिजे, अशा प्रकारची याची रचना करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये L one apex centre, L two centre आणि एल थ्री सेंटर याचं जाळं आपण तयार करतो आहोत, जेणेकरून कोणालाही कॅन्सर सारख्या या बिमारीची ट्रीटमेंट मिळण्याकरता त्यांच्या जिल्ह्यामध्येच जवळपास महत्वाच्या गोष्टी उपलब्ध असतील. काहींना काही गोष्टींकरता एल टू सेंटरला काही ठिकाणी जावं लागेल, पण याच्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात कॅन्सर याचा जे काही रोगनिदान आणि त्याच्यावर उपचार आहेत त्याची सुलभता आणि त्याची कॉस्ट कमी करणं हा याच्या पाठीमागचा उद्देश आहे. हे देखील राज्याच्या वतीनं आम्ही करणार आहोत. आज राज्याने आपली जी सी सी पॉलिसी ही देखील या ठिकाणी मान्य केलेली आहे.